नमस्कार मित्रांनो, माणसामध्ये जर प्रबळ इच्छाशक्ती असेल, जिद्द असेल, चिकाटी असेल तर ह्या जगामध्ये अशक्य असं काहीच नाही मित्रांनो. आणि ह्याच अनुषंगानं एक छोटीशी गोष्ट सांगतोय मित्रांनो. एक दगडू नावाचा माणूस झोपडपट्टीमध्ये राहत होता. 4 मुली, एक मुलगा आणि नवरा बायको, असं 7 माणसाचं कुटुंब. आणि मग 7 माणसाचं कुटुंब असताना घरातली परिस्थिती गरिबीची, एक वेळचं अन्न नाही तर एक वेळचं अन्न नाही अशी अवस्था. आणि अशा अवस्थेमध्ये त्यांचा जो मुलगा होता तो 12 वर्षाचा मुलगा होता आणि त्याचं नाव रमेश होतं. तो रमेश थोडासा चिंताग्रस्त होता. मग दगडू अण्णानं बघितलं, रमेश चिंतेमध्ये जरा काळजी करतोय काय, तर त्याने विचारलं, काय बाळा, काय टेन्शन आहे तुला? काय नाही म्हणला. मग त्या दगडू अण्णानं ओळखलं की आपली परिस्थिती अडचणीची आहे, गरिबीची आहे, त्याचा ताण बहुतेक त्याला आलेला दिसतोय. म्हणून त्यांनी सांगितलं की रमेश म्हणला, आपलं कुटुंब तर अडचणीमध्ये आहेच, ह्याच्यासाठी तू काय मदत करू शकतो का? जर तू मदत केली तर थोडीशी आपली आबळ आहे, अडचण आहे, ती थोडीशी कमी होईल. रमेशला पण तीच पाहिजे होतं. रमेश म्हणला ठीक आहे, बघू काय तर करू. मग त्यावेळी दगडू अण्णाने सांगितलं की घरामधला एक कपडा आणला आणि त्याला म्हणले, हा कपडा तू बाजारामध्ये 10 रुपयाला विकून येतो का? त्यावेळी रमेश म्हणला, हे कापड तर जुनं आहे म्हणला, बघू म्हणला, प्रयत्न करतो, पण 100% यशस्वी होईल हे सांगू शकत नाही. रमेशनं दगडू अण्णांना दिलेलं कापड घेतलं, त्याला स्वच्छ धुतलं आणि इस्त्री करायला तर काय साधन नसल्यामुळं आपलं संध्याकाळी कपड्याखाली ठेवलं, म्हणजे जेणेकरून त्याच्या चुरगाळ्या कमी व्हाव्या त्या. आणि सकाळी उठला, बाजारामध्ये गेला, जिथं गर्दी दिसती त्या ठिकाणी थांबला. 10 रुपयाला घ्या, 10 रुपयाला घ्या. 5-6 तास ओरडत राहिला. 5-6 तासानंतर त्याला एक गिऱ्हाईक लागलं आणि ती कपडे विकत घेऊन गेलं. ती घेऊन गेल्यानंतर 10 रुपये घेऊन आनंदानं रमेश घरी आला. बरं वाटलं त्याला. आणि त्याने दगडू अण्णाला सांगितलं की बाबा म्हणले कपडे 10 रुपयाला विकले गेले. मग परत दगडू अण्णा म्हणले, आता एक कापड तू 10 रुपयाला विकलं आहे, माझी इच्छा आहे म्हणले अजून एक कापड तू उद्या 20 रुपयाला विकावं. म्हणलं ठीक आहे, प्रयत्न करीन, काय अडचण नाही. मग दुसऱ्या दिवशी रमेशनं परत दुसरं कापड घेतलं, त्याला स्वच्छ धुतलं आणि त्यानं त्याच्या मित्राच्या मदतीनं त्याच्यावर काहीतरी चित्र रंगवली.
आणि शाळेच्या गेटसमोर जाऊन थांबला. त्या ठिकाणी शाळा सुटल्यानंतर बरेचसे विद्यार्थी जात असतात. त्यातल्या एका विद्यार्थ्याला ते चित्र रंगवलेलं कापड आवडलं आणि त्याच्या आईकडे त्यानं हट्ट केला की मला हे कापड पाहिजे. त्यावेळी त्याने किंमत विचारली. हा म्हणाला 20 रुपये. म्हणले ठीक आहे दे. त्याने ते कापड त्यांना दिलं, 20 रुपये घेतले, घरी गेला. दगडू अण्णाला आनंद वाटला की बाबा दुसरंही जुनं कापड ह्यानं विकून 20 रुपये मिळवून दिले, आपल्या कुटुंबाला थोडासा हातभार झाला आहे. परत दुसरं एक कापड दगडू अण्णाने घेतले. म्हणले आता हे कापड तू 200 रुपयाला विकून ये म्हणले. आता थोडासा रमेशला आत्मविश्वास आलेला होता, त्याच्यामुळे त्यानं आडवेळ घेतला नाही. म्हणलं काय अडचण नाही, म्हणला करूया प्रयत्न. ते कापड घेतलं त्यानं आणि स्वच्छ धुवून पण परत दुसऱ्या दिवशी अजून बाजारामध्ये गेला. बाजारामध्ये गेलेला असताना एका ठिकाणी पिक्चरच्या थिएटरसमोर पिक्चरचं प्रमोशन होतं आणि त्या ठिकाणी जे त्यामध्ये काम करणारे जे कलाकार आहेत, नामांकित नट असतील, नटी असेल, आलेली होती. मग ते आल्यानंतर त्या ठिकाणी तो ते कापड घेऊन गेला आणि जे त्यांचे बॉडीगार्ड असतात, सुरक्षा रक्षक असतात, त्यांच्यामार्फत त्या प्रसिद्ध नटीपर्यंत पोहोचला आणि पोचल्यानंतर तिला विनंती केली की प्लीज ह्याच्यावर तुमची सही करा. त्याचा गरीब चेहरा बघून त्या नटीनं आपलं सही त्याच्यावर केली. तिथून थोडा बाजूला झाला आणि गर्दीमध्ये परत ओरडायला लागला की अशा अशा नटीची सही असणारा कपडा कोणाला पाहिजे, कोणाला पाहिजे. आणि मग तो दगडू अण्णांनी 200 रुपयाला विकायला सांगितलेला कपडा 300 रुपयाला विकला गेला. खूप आनंद झाला रमेशला. 300 रुपये घरी घेऊन आला आणि संध्याकाळी दगडू अण्णाच्या हातात दिले आणि कपडे विकला. दगडू अण्णाच्या डोळ्यात पाणी आलं. म्हणला किती जिद्द आहे, चिकाटी आहे तुझ्यामध्ये, मला गर्व आहे की माझ्या पोटी तू जन्माला आला. तू आता आयुष्यात कधी हरणार नाही, तुला मागं वळून बघायची वेळ येणार नाही, जिंकलंच म्हणला बाळा. रमेशला पण गहिवरून आलं की जी बापानं आपल्याकडून अपेक्षा ठेवली ती आपण सत्यामध्ये उतरली. आणि त्यानं त्यावेळी दगडू अण्णाने विचारलं काय वाटतंय तुला, ह्याच्यामधून तू काय शिकला? त्यावेळी त्यानं सांगितलं की ह्याच्यामधून मी एक गोष्ट शिकलो म्हणला, जर आपल्यामध्ये दुर्दम्य इच्छाशक्ती असेल, जिद्द असेल, चिकाटी असेल, तर ह्या जगामध्ये अशक्य असं काहीच नाही. बरोबर आहे म्हणला. दगडू अण्णाने सांगितलं तुझं ते म्हणणं बरोबर आहे, पण त्याच्याबरोबरच अजून एक गोष्ट आहे म्हणली बाळा, तर तू नुसतं जिद्द आणि चिकाटीच नाही शिकला, तर माझा उद्देश हा होता म्हणला तुला ही कपडे विकायला देण्याचा, की जर एखाद्या जुन्या कपड्याला बाजारामध्ये किंमत आहे, ते विकलं जाऊ शकतं, तर आपण तर चालता बोलता माणूस आहे, विचार असणारा माणूस आहे, मग आपल्याला किंमत किती पाहिजे? भला काळा असो, गोरा असो, हेकणा असो, देखणा असो, कसाही असो, पण माणूस आहे, त्या माणसाला किंमत किती पाहिजे? आजकाल बऱ्याचशा गोष्टीमुळं काही लोकांना समाजामध्ये मान सन्मान दिला जात नाही, किंमत केली जात नाही. त्यावेळी रमेशच्या डोक्यात प्रकाश पडला, म्हणला बरोबर आहे, जुन्या फाटक्या कपड्याला सुद्धा किंमत आहे म्हणला, आपण तर माणूस आहे, माणसाला तर 100% किंमत असली पाहिजे, मान असला पाहिजे, सन्मान असला पाहिजे, स्वाभिमान असला पाहिजे. आणि आपल्याला मित्रांनो ह्या गोष्टीमधून सांगायचा उद्देश एकच होता की जर तुमच्यामध्ये जिद्द असेल, चिकाटी असेल, तर ह्या जगामध्ये अशक्य गोष्टसुद्धा तुम्ही शक्य करू शकता. आणि त्याच्याबरोबरच ह्या जगामध्ये कुठल्याही गोष्टीला तुम्ही कमी लेखू शकत नाही, कमी समजू शकत नाही. प्रत्येकाला किंमत आहे, फाटक्या कपड्याला किंमत आहे, तर माणसाला तर निश्चितपणे किंमत आहे. तुमच्या सहवासात आलेल्या प्रत्येक माणसाला मान द्या, सन्मान द्या आणि त्याची किंमत करायला शिका. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.